नमस्कार, मी दाजी बागवे. रिटायरमेंट नंतर काय, तर आज आमच्या मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या ज्येष्ठ सदस्या सौ.शोभा मांढरे यांचा वाढदिवस आम्ही मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे साजरा करणार आहोत. तो आम्ही कसा करतो याच्या अगोदर मी तुम्ही दोन वाढदिवस बघितले आणि ह्यांचा बी आम्ही कशा प्रकारे साजरा करतो. चला तर मग आम्ही मॉर्निंग वॉकर ग्रुप वाढदिवस साजरा करतो ते बघायला.
मांढरे, श्रीयुत विजयकुमार मांढरे यांच्या आपले सभासद आहेत त्यांच्या पत्नी. अं, त्यांच्याबद्दल अं, दोन शब्द सांगायचे म्हणजे जास्तीत जास्त करून हेच आठवतं मला की त्या खूप ऍक्टिव्ह आहेत. मी नेहमी बोलतो की कारण त्यांची पोहण्याची शैली आहे ती तुम्ही बघाल तर खूप छान पद्धतीने पोहतात ते आजही पोहता येतं. तसंच तुम्ही गेट टुगेदरला गेट टुगेदरला भांडू भांडून त्या एका कार्यक्रमामध्ये तरी पार्टिसिपेट होतातच. आणि अं, तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या मावळा डान्समध्ये त्यांनी आम्ही किती वेळा सांगितलं चष्मा काढून डान्स करा, तरी पण त्या चष्मा घालून डान्स केला. ती आठवण मी कधी विसरणार नाही. <laughs> तर अशा आपल्या शोभा मांढरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि असाच त्यांचा जो जोडा आहे तो असाच सदा सुखी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आता अं, महिलांपैकी
त्या माझ्या शेजारीच राहतात. कधी पण गार्डनमध्ये भेटल्या तर त्या कोणत्या तरी कामात असं बिझी असल्यासारखं वाटतात आणि नेहमी उत्साही असतात. कधी कधी त्यांचे पाय दुखत असतात, त्याच्यामुळे त्या संध्याकाळी पण बरेचदा भेटतात. संध्याकाळी येतात त्या. सरांची पण काय सांगत असतात, सरांचं काय नाश्ता व्हायचा आहे, हे व्हायचंय, ते व्हायचंय.
गुण असं घ्यावंसं वाटतं की नेहमी ऍक्टिव्ह राहतात, कारण ह्या वयामध्ये एवढं मेंटेन करणं खूप म्हणजे खूप त्यांच्याकडचं एक गुण घ्यावंसं मला नक्की वाटतं की आपण पण सगळे असंच ऍक्टिव्ह राहावं, त्यांच्यासारखं आपण पण असं हसत खेळत कुठेही जावा, हे काय करते नेहमी बोलणार, हा एक स्वभाव त्यांचा खूप मला आवडतं, म्हणून मी न चुकता धावत आली आहे. नाही.
मी देवाकडे प्रार्थना करेन की असाच हा मैत्रीचा आणि सगळ्यांचा आशीर्वादाचा स्रोत जो आहे, ही जी भावना आहे, हे जे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं, हे असंच मिळावं आणि सर्व रूपानं देवाचे आशीर्वाद लाभावेत, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी माझं दोन शब्द.
तुम्हाला लावायचंय म्हणून इकडे बघा, इकडे कोणी लावले आता कोणाला लावतात ते इथे बघा, इथे बघा.
अरे हो,
इकडे बघा ना, बागवे करताय.
थोडंसं इकडे पण बघा.
हो, नको नको, गुड- गुडघे आहेत, नको नको.
स्वतःवर हौताय, स्वतःहून घालताय. अजून काही शिल्लक नाही, तुमची इच्छा काय शिल्लक असेल ते सांगा, आता पूर्ण होईल.
अरे वा.
नाही, असू दे, असू दे. राहिलं डोक्यावर. अहो, कळलं पाहिजे म्हणून मागून काढायचं, फोटो काढते मागून.
तुम्ही तिथे उभे.
अहो, आणखी काय राहिलेली आहोत पूर्ण करून घ्या, कळलं का?
हा मांढरे मॅडम, तुमचे दोन शब्द बोला.
आता हे तर
तिकडे असा गेम खेळणार आहे, ब- इथे बिस्किट ठेवणार आहे, जो ते बिस्किट खाईल ना त्याला प्राइज आहे.
बा, उभे राहा, उभे राहा. उभे राहा, उभे राहा.
हे बघा, हे असं केलं ना, मिनिमम एवढाच आहे तुमचा मिनिमम.
मग थांबा, फोन अर्धी गायब होतात.
झाले झाले आता.
व्यवस्थित जा.
नंबर लागले तेच म्हटलं, नंबर लागले तर.
ये ये.
बॅग आहे ना. हा, आता कसं दिसतं बघ.
बघा नाही. काढला.
निघतील संध्याकाळी निघायचं इथे उन्हात फक्त क्रॉस नाही होणार, थोडं टाळा.
शोभा मांढरे यांचा वाढदिवस जो आम्ही साजरा केला तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Retired Police चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.